कोल्हापुरातील कंपनीवर धडक कारवाई, 1 कोटीच्या बनावट नोटा जप्त, पोलीस कर्मचाऱ्यांसह पाच आरोपी अटकेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या धडाकेबाज पथकाने बनावट नोटा छापणाऱ्या आंतरजिल्हा टोळीवर मोर्चा टाकत मोठा पर्दाफाश केलाय. या कारवाईत कोल्हापूरमधील एका कंपनीवर छापा टाकून तब्बल 1,11,06,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यामध्ये 500 रुपयांच्या 98,43,500 आणि 200 रुपयांच्या 85,800 बनावट नोटा, नोटा छापण्यासाठी लागणारा लॅपटॉप, प्रिंटर, इतर साहित्य आणि विना नंबर प्लेटसह इनोव्हा गाडीचा समावेश आहे. पोलिसांनी या कारवाईत सुप्रीत काडाप्पा देसाई, वय 22, गडहिंग्लज, राहुल राजाराम जाधव, 33, कोरोची, इब्रार आदम इनामदार, 44, कोल्हापूर, नरेंद्र जगन्नाथ शिंदे, कोल्हापूर आणि सिद्धेश जगदीश म्हात्रे, 38, मुंबई या पाच आरोपींना अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे अटकेत आलेला इब्रार इनामदार पोलीस कर्मचारी असल्याचे उघड झाले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आणि पथकाच्या धाडसी कामगिरीचे कौतुक केलं. अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर देखील उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केले की सदर पथकाला लवकरच बक्षीस देण्यात येणार आहे आणि ही कारवाई बनावट नोटा बनवणाऱ्या टोळीवर मोठा धक्का आहे.